पुण्यातील Kothrud police station मधील एक धक्कादायक प्रकरणाने संपूर्ण महाराष्ट्रात खळबळ उडाली आहे. तीन दलित मुलींनी कोथरूड पोलीस आणि विशेषतः सहाय्यक पोलीस निरीक्षक API Prema Patil यांच्यावर शारीरिक आणि मानसिक छळ तसेच जातीवाचक शेरेबाजीचा गंभीर आरोप केले आहेत. श्वेता एस व्ही या तरुणीने फेसबुक लाईव्हद्वारे या प्रकरणाची आपबीती मांडली, ज्यामुळे सोशल मीडियावर राजकीय वर्तुळात तीव्र संताप व्यक्त होत आहे. या प्रकरणाने पुणे पोलीस यंत्रणेच्या कार्यपद्धतीवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले आहेत. चला जाणून घेऊ या प्रकरणाचा तपशील आणि प्रेमा पाटील कोण आहेत. नमस्कार, मी बंदगी N G T V Marathi news channel मध्ये तुम्हा सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. आपण जर पहिल्यांदाच N G T V Marathi news channel वरती आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा. छत्रपती संभाजीनगर मधील एका घरगुती हिंसाचाराच्या प्रकरणात तीन दलित तरुणींना कोथरूड पोलिसांनी तीन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी चौकशीच्या नावाखाली ताब्यात घेतलं. या तरुणींनी कोथरूड पोलीस स्टेशनच्या रिमांड रूम मध्ये चार ते पाच तास डांबून ठेवण्यात आलं. यावेळी त्यांच्यावर शारीरिक आणि मानसिक छळ झाल्याचा आरोप आहे. श्वेता एस व्ही यांनी फेसबुक लाईव्हद्वारे सांगितलं की API Prema Patil आणि छत्रपती संभाजीनगरचे पी एस I Amol Kamte यांनी त्यांना जातीवाचक शिवीगाळ केली, लैंगिक शेरेबाजी आणि मारहाण देखील केली. आरोपांनुसार प्रेमा पाटील यांनी तुम्ही वाया जाणार अशी अपमानजनक भाषा वापरली तर पी एस I Kamte यांनी तुम्हाला कॅरेक्टर सर्टिफिकेट देणार नाही, तुमचं करिअर बर्बाद करू अशी धमकी देखील यावेळेस त्यांना देण्यात आलेली आहे. श्वेता यांनी फेसबुकवर पोस्ट केलेल्या व्हिडिओत त्यांनी पोलिसांच्या अमानुष वागणुकीचा पर्दाफाश केला. त्यांनी सांगितलं की पोलिसांनी त्यांचे मोबाईल जप्त केले, खाजगी चॅट्स वाचले, कपड्यांवरून आणि त्यांच्या मैत्रीवरून अश्लील टिप्पण्या देखील त्यांच्यावरती करण्यात आल्या. तुम्ही लेस्बियन आहात का, तुमचा हा ॲटिट्यूड तुम्हाला घेऊन बुडेल अशा आक्षेपार्ह टिप्पण्या देखील यावेळेस पोलिसांनी केल्या आहेत. Kothrud police station मध्ये झालेल्या दलित तरुणींवर अत्याचाराच्या बाबतीत सगळ्यात जास्त टीकेची झोड उठत आहे P S I Prema Patil यांच्यावरती. जाणून घेऊया P S I Prema Patil या कोण आहेत. प्रेमा विघ्नेश पाटील या पुणे शहर पोलीस आयुक्तालयात विशेष शाखेत सहाय्यक पोलीस निरीक्षक म्हणून कार्यरत आहेत. त्यांचे वडील महावितरण कंपनीत नोकरीला होते, आता ते निवृत्त आहेत, तर आई गृहिणी आहे. प्रेमा यांनी दोन हजार दहा मध्ये एम पी एस सी मार्फत पी एस I म्हणून दोन हजार अकरा पासून सेवेत रुजू झाल्या. ठाणे आणि पुणे येथे गुन्हे शाखेसह विविध विभागामध्ये कार्यरत होत्या. दोन हजार एकोणीस मध्ये त्या रनिंग मिसेस इंडिया स्पर्धा जिंकली आणि वुमन ऑफ सबस्टन्स पुरस्कार मिळवला. मिसेस युनिव्हर्स दोन हजार एकोणीस मध्ये त्या वुमन ऑफ ब्रेवरी म्हणून अंतिम फेरीत पोहोचल्या. त्यांच्या या यशामुळे त्यांच्या या यशामुळे त्या मीडियावर लोकप्रिय झाल्या. मात्र कोथरूड प्रकरणामुळे त्यांची प्रतिमा डागाळलेली आहे.
या प्रकरणामुळे पुणे पोलीस यंत्रणेवर तीव्र टीका होत असून सामाजिक कार्यकर्ते आणि राजकीय नेते यांनी पोलिसांवर अॅट्रॉसिटी कायद्याखाली गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. Kothrud police station मधील हे प्रकरण केवळ एक गुन्हेगारी तक्रार नसून पोलीस यंत्रणेच्या कार्यपद्धतीवर आणि सामाजिक न्यायावर प्रश्न उपस्थित करणार आहे. API Prema Patil यांच्यावरील गंभीर आरोप आणि पुणे पोलिसांचं एफ आय आर नोंदवण्यास नकार यामुळे या प्रकरणाला राजकीय आणि सामाजिक वळण मिळालं आहे. या प्रकरणाची निष्पक्ष चौकशी होऊन पीडित मुलींना न्याय मिळेल का? हे प्रकरण पुढे काय वळण घेतं याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागून राहिलं आहे. तुम्हाला या प्रकरणाबाबत काय वाटतं? खालील कमेंटमध्ये आपली प्रतिक्रिया कळवायला विसरू नका आणि N G T V Marathi news चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.